केंद्र सरकारने नुकताच Waqf Board कायदा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारणा केली आहे. या विधेयकाअंतर्गत आता वक्फ बोर्डाच्या कामकाजांवर मर्यादा येणार आहेत आणि काही प्रमाणात सुधारणा सुद्धा होणार आहेत. हे विधेयक लोकसभेत सादर केले असता विरोधकांनी बराच गदारोळ केला आहे. नक्की काय आहे वक्फ बोर्डाचा मुद्दा, तो आपण जाणून घेऊयात. केंद्र सरकारतर्फे Waqf Board कायदा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. या अंतर्गत जमीन सर्वेक्षणाचे अधिकार जिल्हाधिकारी आणि उपायुक्तांना मिळणार आहेत. वक्फ बोर्डात दोन बिगर मुस्लिम प्रतिनिधी असावेत असे सांगितले गेले आहे. देखभाल करणाऱ्यांना हिशेब सादर करावा लागणार आहे. मालमत्ता वक्फ बोर्डाअंतर्गत येते की नाही हे ठरवण्याचा अधिकार वक्फला नसेल. लवादाची संख्या तीन वरून दोन वर केली आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्त जमीन ही रेल्वे आणि लष्करानंतर वक्फ बोर्डाकडे आहे. त्यांच्याकडे आतापर्यंत एकूण नऊ पॉईंट चार लाख एकर जमीन आहे. या संपत्तीचे व्यवस्थापन देशभरातील तीस संस्थांकडून होते आहे. याआधी वक्फ बोर्डावर सरकारचा कोणत्याच प्रकारचा अंकुश नव्हता, पण या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यानंतर वक्फ बोर्डाच्या अरेरावीला आता चाप लागणार आहे. याआधी वक्फ बोर्डाचे सदस्य आणि त्यांच्या जमिनींचे व्यवहार आणि सर्वेक्षण हे संपूर्णपणे स्वतंत्र होते. सद्यस्थितीमध्ये देशातील अनेक कोर्टात वक्फ बोर्डावर अनेक खटले चालू आहेत. त्यामध्ये खाजगी मालमत्ता, नगरपालिकेच्या जमिनी, मैदाने, तलाव आणि काही कोर्टाच्या जमिनी सुद्धा समाविष्ट आहेत. Congress च्या काळात वक्फ बोर्डाला मोठ्या प्रमाणात स्वातंत्र्य देण्यात आले होते. याचाच फायदा घेत काही Congress नेत्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनीही लाटल्या होत्या. Congress च्या राज्यात वक्फचा मोठा घोटाळा झाला, पण त्यावर काहीही चौकशी अथवा कारवाई झाली नाही. त्यावर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच भाष्य केलंय.
मागच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वक्फचा घोटाळा झाला आणि वक्फच्या जमिनी या कोणी कोणी लाटल्या, त्यात कोण कोण Congress चे नेते होते हे आपण सगळ्यांनी पाहिलं, त्याचा अहवाल देखील समोर आलेला आहे. यांना वक्फशी काही घेणं देणं नाहीये, त्या जमिनीशी यांना घेणं देणं आहे. त्या जमिनी कशा लाटता येतील हा यांचा प्रयत्न आहे. जे बिल आलं होतं त्याच्यामुळे ट्रान्सपरन्सी येणार होती. हे जे काही जमिनी लाटणारे लोक आहेत यांना टाच पडणार होती, म्हणून त्यांनी त्याचा विरोध केला. पण ठीक आहे, आता ते बिल समितीकडे आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल.
खरं तर वक्फ बोर्डाचा मुद्दा हा गेल्या अनेक वर्षांपासून वादातीत राहिला आहे. Congress नेते वक्फ बोर्डाच्या आडून त्यांच्या जमिनी लाटत असल्याचे अनेक वेळा समोर आले आहे. आता भाजप सरकार हे विधेयक आणून या गैरकारभाराला चाप लावणार आहे. यामुळे Congress नेत्यांचे धाबे दणाणले असून ते या कायद्याला विरोध करताना आपल्याला दिसतंय.